नमस्कार मित्रांनो, आजची गोष्ट आहे अशा एका स्त्रीची जिच्या केवळ दृढनिश्चयामुळे आणि जिद्दीमुळे स्त्रियांसाठी शिक्षणाच्या वाटा खुल्या झाल्या. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव नावाच्या छोट्याशा गावात खंडोजी नेवसे पाटील यांच्या पोटी सावित्रीचा जन्म झाला. त्या काळी मुलींनी शिक्षण घेणे म्हणजे पाप मानले जाई. पण सावित्रीच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी तिचा विवाह पुण्याच्या ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. सावित्री सासरी आली तेव्हा तिला साधे अक्षरही ओळखता येत नव्हते. पण तिचे पती ज्योतिराव हे क्रांतिकारी विचारांचे होते. त्यांनी ठरवले की जर देश बदलायचा असेल तर आधी स्त्रीला सुशिक्षित केले पाहिजे. ज्योतिरावांनी सावित्रीला घरीच शिकवायला सुरुवात केली. सावित्रीने जिद्दीने शिक्षण पूर्ण केले आणि त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या भिडेवाड्यात त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. तेव्हा सनातनी लोक त्यांच्यावर शेण, चिखल आणि दगड फेकायचे. लोक त्यांना म्हणायचे, मुलींना शिकवून तुम्ही धर्म बुडवत आहात. सावित्रीबाईंची जिद्द मात्र अफाट होती. त्या आपल्या पिशवीत नेहमी एक जास्तीची साडी घेऊन जायच्या. शाळेत गेल्यावर चिखलाने माखलेली साडी बदलून पुन्हा त्या मुलींना शिकवण्यासाठी उभ्या राहायच्या. सावित्रीबाईंचे कार्य फक्त शाळेपुरते मर्यादित नव्हते. त्या काळी विधवा स्त्रियांची स्थिती अतिशय भयानक होती. अशा महिलांना आधार देण्यासाठी त्यांनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. इतकेच नाही तर दुष्काळ असो वा रोगराई, सावित्रीबाई धावून जायच्या. समाजात अस्पृश्यता शिगेला होती तेव्हा त्यांनी आपल्या घरातील पाण्याचा हौद तहानलेल्या दलितांसाठी खुला करून दिला. अठराशे सत्त्याण्णवमध्ये पुण्यात प्लेगची भयंकर साथ पसरली होती. लोक आपला जीव वाचवण्यासाठी पळून जात होते. पण सहासष्ट वर्षांच्या सावित्रीबाई मात्र रुग्णांच्या सेवेसाठी रस्त्यावर उतरल्या. प्लेग झालेल्या एका लहान मुलाला वाचवण्यासाठी सावित्रीबाईंनी त्याला आपल्या खांद्यावर उचलून हॉस्पिटलमध्ये नेले. त्या मुलाचा जीव तर वाचला, पण त्याच संसर्गामुळे सावित्रीबाईंना प्लेगची लागण झाली आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी या क्रांतीज्योतीने जगाचा निरोप घेतला. आज आपण अनेक मुलींना शाळेत जाताना, मोठ्या पदावर काम करताना पाहतो. त्यामागे सावित्रीबाईंनी सोसलेले शेण आणि दगडगोटे आहेत. पण आज आपल्याला त्या गोष्टीचा विसर पडला आहे. सावित्रीबाईंच्या जीवनातून आपण काय शिकावे?
तर जगाने कितीही विरोध केला तरी सत्याच्या मार्गावरून मागे हटू नये. एक मुलगी शिकली की संपूर्ण कुटुंब शिकते. संकटकाळी फक्त स्वतःच्या जीवाची पर्वा न करता इतरांना मदतही केली पाहिजे. अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा दीप लावला, अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा दीप लावला, सावित्रीने स्त्री शक्तीचा नवा इतिहास घडवला. नतमस्तक त्या माऊली चरणी, अक्षरांच्या रूपाने आम्हा जगण्याचा मार्ग दाखवला, अक्षरांच्या रूपाने ज्यांनी आम्हाला जगण्याचा मार्ग दाखवला.